हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सुद्धा आमचं एक पार्सल आलेलं आहे. तर ओपन करणार आहे. भूक खूप लागले, पण आम्ही ह्यांची वाट बघतो. हे आल्यानंतर आमची कारभार येतील तेव्हाच आता आम्ही जेवणार आहे. तर ते यायची वाट बघतोय, तोपर्यंत पार्सल आलं तर म्हटलं चला ओपनिंग करूया. तर पार्सलमध्ये काय आहे ना हे बघण्याची खूप म्हणजे एक्साइटमेंट असते की यार काय आलं असेल माझ्यासाठी पार्सल असं. तर हे प्रोडक्ट मी ओपन करून बघते काय आहे याच्यामध्ये. तर मी काय मागवलेलं मला माहीतच आहे, पण जे आलं आहे ते आपण ओपन करून बघूयात की बरोबर आहे का, काय आहे ते. माझा मूड तोंड बघूनच तुम्हाला कळलं असेल की मी जे मागवलं आहे ते आलेलं नाही आहे. तर हा आहे लिंट रिमूव्हर, म्हणजे जे आपल्या कपड्याला गोळ्या वगैरे येतात का नाही, गोळ्या टोपीला म्हणा, कॉटनचे कपडे असतात त्यासाठी, तर ते आहे हे. तर बघा की असं आलायच तर आता दाखवते तुम्हाला. ही लोक असं का करतात यार? मी जे मागवलं होतं ते आलंच नाही. तर मी मागवला होता हेअर ड्रायर आणि स्ट्रेटनर, हा दोन्हीचा सेट होता तो, तर ती मागवला होता मी. मला हे वेगळंच काहीतरी आलेलं आहे. रिंट रिमूव्हर म्हणजे ते गोळ्या नसतात का आपल्या कपड्याला, जे गोळ्या आलेल्या असतात ते कपडा नवीन होण्यासाठी हे त्याच्यावरनी फिरवायचं असतं, मग ते गोळ्या निघून जातात. तर तेही मशीन आहे, तर चुकून त्यांनी आपल्याला हे दिलेले आहे. पण हे बाय मिस्टेकसुद्धा असं नाही व्हायला पाहिजे, कुणाचं तरी प्रोडक्ट कुणाच्या दुसऱ्याला जातो. असं का करतात नाही लोक? अगदी बघून काय होतं, त्यांना ऑर्डर आल्या तेवढ्या, तर बघून दिलं तर काय फरक पडतो. तर बघा ह्याच्यावरती नाव तर माझंच आहे, हा जो स्टिकर आहे ना तो माझाच आहे, पण ह्याच्यातलं प्रोडक्ट चुकून असं झालं आहे की माझा स्टिकर दुसऱ्याच्या प्रोडक्टला लागला आणि ते प्रोडक्ट माझ्याकडे आलं आहे. आता माझं कुणाकडे गेलं आहे माहीत नाही. तर चांगलं असेल, पण आपल्याला काही ह्याची गरज नाही. काय गरज आहे कुणाच्या कपड्याच्या गोळ्या काढायच्या त्या, मला काय नको आहे. कपडा जुनं झाला की फेकून द्यायचं, असलं कशाला वापरायचं आहे. तर मी जे मागवलेलं ते बिलकुल आलेलं नाही, त्यामुळे मला इतका राग आला ना अक्षरशः, इतका चिडचिड होते की काय सांगू मनामध्ये. ही लोक असं का करतात ना काय माहीत. तर मी हेअर ड्राय आणि स्ट्रेटनर घेतला होता, कारण की मला म्हणजे घेतला होता, मला ट्राय करायचं होतं कसं असतं ते. आणि हेअर ड्रायर रुद्रासाठी घेतला होता, कारण रुद्राची आता सकाळचं सुरू झाली शाळा, त्यामुळे तिची केसं सुकत नाही, मग त्याला सारखं सर्दी चालू राहते कंटिन्युअसली. त्यामुळं मग म्हटलं हेअर ड्रायर घ्यावा, म्हणजे त्याची केसं पटकन सुकवता येतील, त्यासाठी मागवला होता. पण झालं आहे आता उलटंच, हे कुणाचं प्रोडक्ट मला आलं आहे. सो बघ नशीब माझं रुद्रानं मग घाई केली आणि मी ते ओपन करून बघितलं, म्हणून मला पटकन कळलं तरी की हे आमचं नाही आहे. नाहीतर मी तर ठरवलं होतं उद्या ओपन करायचं, उद्या अजून एक प्रोडक्ट येणार होतं, दोन्ही साथ मी ओपन उद्या करून दाखवू असं माझं ठरलं होतं. पण हे मला आजच ओपन करावं लागलं रुद्रमुळेच. तर रुद्र thank you thank you. तर हे माझं नाही आहे, माझं आमचं दुसरं आहे. मी रुद्रासाठी हेअर ड्राय घेतला होता, म्हणजे माझ्यासाठी पण म्हणजे सगळ्यांसाठीच घेतला आहे. आणि स्ट्रेटनर मी माझ्यासाठी घेतला, माझे केस जास्त करळे आहेत म्हणून, म्हणजे जास्त म्हणजे एवढी जास्त नाही पण केस चांगली राहतात, ते फट्या वगैरे फुटतात असतात ना त्या चांगल्या होतात. सो मी घेतलं वेगळंच काहीतरी, आलं आहे वेगळंच काहीतरी. सो मूड ऑफ झालेला आहे. पण कुणाला जर हे घ्यायचं असेल ना लिंट रिमूव्हर तर घ्या बरं का. कपड्याच्या गोळ्या वगैरे असे छोटे छोटे असतात ना तर त्या निघून जातात. आता आलंय तर मी यूज करेन 2-4 कपड्यावरती रिटर्न जाईपर्यंत, कारण माझं कामच तसं असतं. बघू तरी मी बघते तरी ट्राय करून की खरंच याने त्या गोळ्या कपड्याच्या टोपीवरच्या स्वेटरवरच्या बघा छोट्या छोट्या गोळ्या येतात असतात त्या निघतायत का तरी यांना चेक तरी करते मी थोड्या वेळाने, आणि तसं पुन्हा तसंच पॅक करून रिटर्न द्यायचं. आता मला हे त्यांनी चुकून दिलं आहे, मग आपण पण थोडं वसूल केलं पाहिजे का नाही, मग काय फुकट माघारी द्यायचं का? तर कोण कोण आहे माझ्यासारखं असं सांगा. पण यांच्याकडून चुकून अशी मिस्टेक होतीच, कसं खूप वेळा असं झालेलं आहे, खूप वेळा त्यांच्याकडून असंच होतं, दुसऱ्याच कोणाचं तरी प्रोडक्ट तिसऱ्याच कोणाला तरी जातं, असंच होतं. सो मला तरी बिलकुलसुद्धा आवडलेलं नाही आहे. म्हणजे प्रोडक्ट चांगला मी यूज करून बघते कसं आहे आणि नंतर तुम्हाला उद्या वगैरे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते की नेमकं कसं होतं ते. आता आलंच तर यूज तर करणारच. आता माझ्यासुद्धा भरपूर कपड्यांच्या गोळ्या निघलेल्याच आहेत की, चला यूज करून बघूयात आपण कसं आहे ते. <laughs>
तर सकाळी कारभारी गेलते क्रिकेट खेळायला, त्यावेळी त्यांच्या तिथेच वापीला मोठं मार्केट बसतं, म्हणजे होलसेल नसतात का ती सकाळी सकाळी वाटप होतं तसं. तर तिथून त्यांना मग भाजी आणायला लावलेली, कारण इथे ना भाजी एकतरी चांगली भेटत नाही आणि भेटली तरी क्वचित भाजी भेटते. ठरलेल्याच भाज्या असतात की जसं कॅप्सिकम, बटाटो, कांदा हे 2-4च भाज्या ठरलेल्या असतात त्या. असं मेथी म्हणा किंवा काही दुसऱ्या भाज्या, अशा भाज्याच भेटत नाही आणि भेटल्या तरीसुद्धा खूप महाग भेटतात. मग त्यांना तिकडूनच आणायला सांगितलं होतं, मग त्यांनी आणल्या होत्या. पण पुन्हा वाटायला लागले ह्यांना आणून सांगून चूक केली. तर आम्हाला जेवढी आता आम्ही दोघंजण आहे आणि आम्हाला जास्त भाजी एवढी लागत नाही, तरीसुद्धा ह्यांनी अति भाजी आणली होती. अति म्हणजे ओव्हर, खूप भाजी. तर कसं अर्धा अर्धा किलो आणलं तर 15 दिवस पुरेसं होतं, पण ह्यांनी किलो किलो सगळं, आता बाकीचं ठीक आहे, टोमॅटो बटाटा हे सगळं एक एक किलो ठीक असतं, पण बाकीच्या भाज्या खूप जास्त त्यांनी आणल्या. तर बटाटासुद्धा त्यांनी इतका छोटा आणि एकदम ताजं ताजं मार्केटला असणार, त्यामुळे ह्या बटाट्याला सगळी माती चिकटलेली होती. मग मी ते धुतलं आणि मग कपड्यामध्ये थोडा वेळ ठेवणार आहे, कारण मी बटाटे तसे फ्रीजमध्ये ठेवते, पण हे बटाटे मला खूप गिले गिले ओले ओले वाटत होते की मला असं वाटलं की फ्रीजमध्ये ठेवलं आणि नासतील असा माझा संशय होता, म्हणून मग मी नंतर ते कांद्याच्या टोपलीतच टाकले. तर कसं थोड्या भांड्यामध्ये जर ॲडजस्ट करायचं असेल ना तर त्याला असंच करावं लागतं. आता माझ्याकडे जास्त भांडी नाही, कारण पुन्हा शिफ्टिंगच्या वेळेस इतकं ते भराभरी नेन खूप ताप असतो म्हणून. तर टोमॅटो त्यांनी आणली होती 2 किलो आणि त्यासोबत मटार म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, गवारीच्या शेंगा 1-1 किलो, सोबत घेवड्याच्या शेंगा 1 किलो. तर इतकं 1-1 किलो नव्हतं आणायला पाहिजे होतं, अर्धा अर्धा ठीक झालं असतं. जसं की गवारीची शेंगा अर्धा किलो, वाटाण्याच्या शेंगा 1 किलो चालल्या असत्या आणि बाकीचं घेवड्याची शेंगसुद्धा अर्धा किलो चालली असती, पण त्यांनी 1-1 किलो आणून खूप जास्त आणलं. आणि आता मिरच्यासुद्धा, तर मी मिरच्या ह्यांनी डायरेक्ट अर्धा किलोच मिरच्या आणल्या, तर मी पावशेर घेते, पाव घेते म्हणजे बरोबर 1 महिन्याच्या आसपास जाते त्या. तर आता हे तर किती दिवस जातील, तसं मिरच्या काही खराब होत नाही, फ्रीजमध्ये कितीही दिवस मिरच्या राहतात, अगदी 2 महिने म्हटलं तरी राहतात, त्यामुळे मिरच्याचं काही नाही. पण देठ काढून ठेवावे लागतात, देठासकट मिरच्या ठेवल्या ना फ्रीजमध्ये तर राहत नाहीत. तर मी तरी सगळ्या मिरच्यांचं देठ काढून ठेवते प्रत्येक वेळी. आता मी जशी फ्रीज घेतला आहे ना तसं मी मिरच्यांचे देठ काढून ठेवते. जर थोड्या मिरच्या तशा ठेवते, मला भजी वगैरे करायची असतील तर, पण सहजासहजी आपण आता थंडीचं वातावरण चालू आहे तर मग जास्त भजी कोणी खात नाही. आणि आम्ही तरी एवढं जास्त तेलकट म्हणजे खातो, पण मला भीती वाटते, आम्ही तेलकट जरा जास्तच खातो असं मला वाटत राहतं, त्यामुळं भज्याचं प्रमाण थोडं कमी करते, कारण भज्यामध्ये तेल खूप जास्त ॲब्सॉर्ब होतं आणि मग ते तेलामुळे रुद्राला खोकला आहे ते होत राहतं त्यामुळे. तर मी फ्रीजचा तो खालचा बॉक्स पूर्ण गच्च भरून ठेवला. तर आता ह्यांनी आणलेले आहेत वांगी, तर वांगी वगैरे ठीक होतं, हे दोनदा भरीत केलं की होऊन जाईल. तसं तर वांगी काही खराब होत नाहीत, फ्रीजमध्ये कितीही दिवस राहतात, सुकत नाही. आणि आलं वगैरे तर ह्यांनी आणलेलं आलं होतं ना, म्हणजे पूर्णच भाज्या, एकही भाजी अशी नव्हती की सुकलेली आहे किंवा ही, प्रत्येक भाजी एकदम ताजी ताजी होती. आलंसुद्धा मी मार्केटमधून जे घेते ना ते मला वेगळं वाटतं, आणि ह्यांनी आणलेलं आलं मला खूप जास्त फ्रेश वाटलं. फ्रेश म्हणजे अगदी आत्ताच रानातनं तोडून आणले की काय ते असं वाटत होतं. आणि मी मग कांद्याची टोपली पण सगळं सामान जागची जागेवरती ठेवलं. आता कोथिंबीरीचा नंबर, तर त्यांनी कोथिंबीरसुद्धा <laughs> अगदी किलोवर अशी आणली, त्यामुळे एवढी जास्त कोथिंबीर झाले. तसं मला कोथिंबीर तर लागतेच, खूप जास्त लागते, पण मी अर्धी आणते. ह्यांनी इतकी कोथिंबीर आणली की महिनाभर तरी पुरेल, पण महिनाभर कोथिंबीर राहणार नाही. तर राहण्यासाठी काय करायचं, कोथिंबीर ओली करायची, भिजवायची नळाच्या पाण्यामध्ये, थोडंसं पाणी सुकून द्यायचं, पूर्ण पाणी सुकवून नाही काढायचं त्या कोथिंबीरीतलं, थोडं थोडं पाणी तसंच राहून द्यायचं. नंतर ती आपल्याला डब्यामध्ये किंवा कशामध्ये पण भरून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. कोथिंबीरसुद्धा कितीही दिवस राहते, अगदी 15-20 दिवस तर सहज राहते. तर मी बघा, मी सांगितलं की मी काय करते की मी देठसुद्धा फेकून देत नाही, पाला पाला वेगळ्या साईडला करते आणि जी देठ असतात ना ते वेगळं ठेवते. तर आता मी बघू, मी आता ह्याच्या कोथिंबीर वड्या करायचं असं माझं चाललं आहे मनामध्ये, पण जमलं तर होत नाही, कामं असतात खूप सारे त्यामुळं होत नाही. पण मी करणार आहे, ट्राय तरी करणारच, कारण एवढी कोथिंबीर आहे तर वेस्ट नको जायला, म्हणून थोड्या तरी कोथिंबीर वड्या करेन. तर कोथिंबीर वड्या थोड्या वेगळ्या लागतात, दुसऱ्या आपल्या वड्या असतात का नाही ती आळूच्या पानाच्या वड्या वगैरे त्या छान लागतात. कोथिंबीरच्या वड्यांचं थोडं मला वेगळंच टेस्ट लागते, त्यामुळं बघू तरी जमलं तर मी करणारच आहे. तर जे देठ होते की नाही कोथिंबीरीचे जे देठ, तर ते सुद्धा मी सगळे वेगळे काढून ठेवलेले आहेत कागदावरती. आणि मग जे मातीचं फक्त पार्ट असतो ना, मातीचा खालचा मुळ्यांचा, तो फक्त मी कट करून फेकते कचऱ्यात. बाकी कोथिंबीरीचा एक देठसुद्धा मी नाश करत नाही. तर ह्यांनी आणलेली शेपूची भाजीसुद्धा. तर भाज्या जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं, पेपरमध्ये गुंडाळायच्या, अशी वहीची वगैरे पानं असतील त्यामध्ये गुंडळून ठेवायची. तर देठ काढायचे. तर शेपूच्या भाजीचे फक्त कट केलं तर चालतं, पण ही पालकची भाजी असते ना, त्याचं पान पान आपल्याला गोळा करावं लागतं. अक्षरशः पानं पानं गोळा करून ते निवडून ठेवावं लागतं. आणि आमच्यात शेपूची भाजी पालकची तर आम्हा तिघालाही नाही आवडत, पण खावं लागतं, तब्येतीसाठी चांगलं असतं. पण शेपूची भाजी माझी सगळ्यात जास्त आवडीची आहे, कारण मला ती शेपूच्या भाजीचा वास खूप म्हणजे खूप आवडतो. तर मी ना जोपर्यंत भाजी चिरत वगैरे असते तोपर्यंत वासच घेते, नाकाजवळ जा धरून धरून वास घेते त्या देठांचा. मला इतकं आवडती शेपूची भाजी, खूप आवडते. तर ह्यांना आवडत नाही जास्त दोघांना, म्हणून मी करत नाही. आणि केली तर त्यांचं जेवणाच्या बाबतीत मला नाही जेवायचं, तू भाजी केली असं असतं. त्यामुळं मग तरी पण मी करते, कारण भाजी खाणं चांगलं असतं. किती पण नाही म्हटलं तरी चारायचं, भले चिडचिड का करत नाहीत पण खातीलच ना. दुसरं काय नाही केलं तर काय करतील, खावं लागलंच, ऑप्शनच नसल्यावर काय करणार. तर आता माझी इथं भाजी पण निवडायची चालली होती, पण त्यांनी जरा जास्त आणली, जास्त म्हणजे खूप. तर आता मला भाजीचे सुद्धा दुसरं काहीतरी करावं लागणार आहे, कारण फक्त भाजी म्हटलं तर ते किती वेळा होईल, आणि एकदा केली तर खात नाहीत, आणि ती एवढी भाजी कोण खाणार, शक्यच नाही. तर मला आता बघू, मी पालकची भजी करेन, ट्राय करेन, कारण कशी तरी यांच्या पोटात भाजी घालवायचं माझं चाललेलं असतं. आणि ही भाजीसुद्धा मी पेपरमध्ये गुंडळून जशीच्या तशी फ्रीजमध्ये ठेवायची, खूप दिवस राहते, आठवडा 15 दिवस तरी, म्हणजे कमीत कमी. फक्त त्यावर थोडं थोडं पाणी गिलं करायचं थोडंसं, म्हणजे राहील 8-10 दिवस तरी राहतेच भाजी. पण पालकची भाजी थोडी जास्त लवकर खराब होते असं मला वाटतं बाकीच्या भाजींपेक्षा. बाकीच्या भाज्या थोड्या जास्त दिवस राहतात. कोथिंबीर तर कितीही दिवस राहते, माझी तर राहते. आता तुमचं मला माहीत नाही तुम्ही कसे ठेवत असाल, तर माझी तर राहते. तर मी सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवल्या. आता फ्रीज फुल भरलेला आहे. एकदा का फ्रीज फुल भरला ना की महिनाभराचं टेन्शन जातं की काय आणाय नको आणि हे कराय नको. तर आता मला हे झाडून वगैरे काढायचं आहे. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर चला उद्या भेटूयात, बाय.